कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा विषय चर्चेत आहे. एकीकडं अलमट्टीची उंची वाढवण्यासाठी केंद्रीय लवादानं हरकत नसल्याचं म्हटलंय, पण त्याचवेळी महाराष्ट्र आणि तेलंगणा सरकारनं न्यायालयातून अलमट्टीची उंची वाढवण्यासाठी स्टे आणला आहे, असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडं हिरण्यकेशी नदीवर 3 TMCचा बंधारा बांधण्यासाठी केंद्र सरकारकडं पाठपुरावा करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत आज Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि जलसंपदा विभागाचे अधिकारी यांची जिल्हाधिकारी कार्यालयात संयुक्त बैठक झाली. या बैठकीत कागल आजरा तालुक्याला उपयुक्त ठरणाऱ्या हिरण्यकेशी नदीवरील बंधाऱ्याचा प्रश्न उपस्थित झाला. त्याबद्दल खासदार dhananjay mahadik यांनी खुलासा केला. हिरण्यकेशी नदीवर 3 TMCचा बंधारा बांधण्यात काहीच अडचण नाही, पण त्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळे या विषयावर केंद्र सरकारचं सहकार्य मिळवण्यासाठी नवी दिल्लीत लवकरच बैठक आयोजित करण्याचा प्रयत्न आहे, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं.
तिथं एक छोटंसं केटीवर बांधावं अशी मागणी केलेली आहे, कारण पाणी जे आपलं जातं ते कर्नाटक आपल्याला तिथं वापरायला पाणी देत नाही. महाराष्ट्राची गावं बरीच त्याच्याखाली येतात. त्या संदर्भात अधिकाऱ्यांनी सांगितले की कर्नाटकच्या हद्दीत असल्यामुळं कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या समन्वयानं तिथं 3 TMCचं एक बंधारा करता येईल आणि त्या संदर्भात दिल्ली येथे बैठक लावावी अशी मी विनंती केली.
दुसरीकडे कर्नाटक सरकार अलमट्टी धरणाची उंची वाढवणार असल्याची चर्चा गेले महिनाभर सुरू आहे. त्याबद्दलही खासदार mahadik यांनी भाष्य केलंय. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कोणताही केंद्र सरकारकडं अधिकृत प्रस्ताव नाही, मात्र या गोष्टीचं विनाकारण राजकीय भांडवल केलं जात आहे, असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.
राज्य शासनानं त्याला प्रखर विरोध केलेला आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा सांगितला गेला की केंद्र सरकारनं त्यांना परवानगी दिलेली आहे, तर हा सुद्धा अतिशय खोटा आरोप आहे. केंद्र सरकारनं कुठल्याही पद्धतीची परवानगी उंची वाढवण्यासाठी दिलेली नाही आहे, त्याला हायकोर्टाचा स्टे आहे, त्यामुळे असला कुठलाही प्रस्ताव किंवा कुठलाही निर्णय झालेला नाही आहे.
जलसंपदा विभागाशी संबंधित विविध विषयांवर नामदार राधाकृष्ण पाटील यांच्यासमवेत सकारात्मक चर्चा झाल्याबद्दल खासदार mahadik यांनी समाधान व्यक्त केलं.